श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येथे मी जागा स्वच्छ करून घेतली आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर चौरंग ठेवला आहे. कोरक लाल कापड घेतले. तिथेच मी स्वामींचीही मूर्ती आणि फोटो ठेवते, त्यामुळे मी त्यांनाही विराजमान करून घेते. इथे मी एक तांब्याचा कलश आणि लाल कापड, सुपारी, एक रुपयाचं नाणं, एक नारळ आणि पंचरंगी धागा घेतला आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नारळ हे मंदार पर्वताचे प्रतीक आहे आणि धागा म्हणजे वासुकी नागाचे प्रतीक आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मंगल कलशाच्या जलामध्ये सर्व नद्यांचा वास असतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या कलशाला त्याच्या गळ्याशी बांधलेला धागा म्हणजे ऊर्जा बांधून ठेवण्याचे काम करते आणि सकारात्मक ऊर्जा तयार होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या मंगल कलशातील जल म्हणजे समुद्र मंथनातील प्रतीक मानले जाते, म्हणून प्रत्येक पूजेत या कळशाला अनन्य असे महत्त्व आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या कळशामुळे विद्युत चुंबकीय वातावरण तयार होते आणि शांततापूर्ण ऊर्जा तयार होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पाणी हे जीवनाचे आणि जगण्याचे प्रतीक आहे. या सारामध्ये त्रिगुणात्मक शक्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नारळ हे ब्रह्मांडातील ऊर्जा आपल्याला मिळवून देण्याचे काम करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या कलशामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्यावरील कुंकवाचे स्वस्तिक म्हणजे सात्विकतेचे प्रतीक आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तसेच ही मांडणी ठेवल्यानंतर या कळसातील पाणी
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मंगळवारी या कळसातील पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडावे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घरातही चारी कोपऱ्याला शिंपडावे आणि दुसरा कळस स्थापित करावा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कलश स्थापित करत असताना देवाच्या उजव्या हाताला कळश ठेवावा, ही काळजी घ्यावी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या कळशामुळे तुमच्या घरात धनवृद्धी, एकमेकांविषयी आदर निर्माण होईल आणि मांगल्य म्हणजे प्रेम, जिव्हाळा ही तुमच्या कुटुंबात
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ही स्थापना पौर्णिमेला करायची आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या कळशाच्या कलश स्थापना झाल्यानंतर लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे माता राणी, माझ्या घरामध्ये सुख, शांती आणि वैभव नांदू दे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नंतर आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्थापना ही कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी करावी आणि त्यामधील पाणी दर मंगळवारी बदलावे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि त्यानंतर आपल्या कुलदेवतेला स्मरण करून ही प्रार्थना करावी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हीची आता.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नंतर त्रिवार नमन करून सर्वांना, सर्व देवतांना नमस्कार करावा आणि
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
प्रकारे ही मांडणी करावी. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपल्या जीवनात अनेक अशा काही अडचणी येत असतात आणि आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी अशा काही पूजाविधी कराव्या लागतात आणि त्यासाठी त्यामुळे आपल्याला मदत होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपल्या जीवनामध्ये अनेक अशा काही अडचणी येत असतात आणि आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी अशा काही पूजाविधी करणे केल्यास मदत होते आणि दैवी मातृशक्ती या कलशात आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.